भरग्यां दर एकल्या कसलो ना कसलो छंद आसतातच कोणाक खेळपाक आवडटा कोणाक वाचपाक वाचपूक कांय जाणांक चित्रां काडपाक गाव नाचपाक का आवडटा तर कांय जाणांक प्रवास करपाक आवडटा आता भोवडी करतलो जाल्यार हो संवसार खूप व्हड आसा संसारच कित्याक आमच्या आम ह्या पळोवपा सारक्यो जायत्यो सुवाती आसात काश्मीर कन्याकुमारी मेरेन आणि कच्छ ते अस्तंत बंगाल देश ह्या अशा विशाळ देशातल्या दर एका राज्यात आणि संघ प्रदेशात आशिली सोबीत सुंदर पर्यटन स्थळां पळ गेल्या जल्म पावचो ना अशी अशी एक भोंवडी ह्या पाठाचे लेखक धर्मानंद खोलकार म्हणतात धर्मानंद बाबाक प्रवास करपाची खूप आवड सुटये दिसांनी आपल्या घरच्या सहत साबार भोंवडे करून देशातले जे सुवाती पळल्या आज आम्ही त्यांच्या पाठावरवी व्हिडिओच्या माध्यमातल्या बंगळूर मैसूर मदुराई रामेश्वर आणि कन्याकुमारी पासयणारी येऊया बंगळूर शार हे शार कर्नाटकची राजधानी आमचे शितळ हवामान वता पेडां व्हड वड बागो आशिल्ल्या कारणान ताका बागेचे शार म्हणतात बंगळुरां माहिती तंत्रगिन्यानान मारिल्ली भरारी हाका लागून सिलिकॉन व्हॅली म्हणतात बंगळुरां पळोवपा सारखी पर्यटन स्थळां असतात राजमहल संग्रहालय, गांधी भवन विधानसौदा सारकिल्ली भव्य दिव्य अशी इमारत पुराय भारतातले सगळ्यात वड विधान भवन ताची नामना आसा या विधानसौदेच्या दुसरे वटेन कर्नाटकचे उच्च न्याय न्यायालय असा जाका थळावे भाषेन अटारा कचेरी म्हणतात बंगळूरची लाल बाग हे हांचे खा, खाशेले आकर्षण लाल बाग या वनस्पती उद्यानात दुर्मिळ अशा जायत्या झाडांच्यो जाती पळू मेटा तेनचे शासक टिपू सुलतान हाणी ही बाग पुरण बांधून घेतकच हांगा फ्रान्स पर्शिया अफगाणिस्तान सारकिल्ल्या देशातल्या झाडा हाडून लाल बागेत रोवज केली या बागेंत वता थंय उदकाचे फवारे साळकांनी भरिली वड व्हड तळी आणि आणि काचे घर पळोवन मन प्रसन्न जाता अशीच एक कंगूरची फामाद बाग क्युबन ह्या या स हजारा वयर झाडा आसात भारतातले दुसरे अक्वेरियम मत्स्यालय म्हणल्यारूच नुसत्याचे घर सैमाच्या गोपांत बसून एक सोबीचें वाचनालय बंगळूर असंगळूर बावीस किलोमीटर अंतराचेर बनीर घाट अभयारण्य असा या अभयारण्यात जायत्या तरांची झाडा सवणीं जनावरां पळोवंक मेळटा ह्या अभयारण्यात जनावरां मोकळीं भोंवतात तांतले जाल्यार पर्यटकांक गाडयेन बंदिस्त जावन बोडी मारची पडत हांचे खाशेले आकर्षण म्हणजे फुलपाख्यांची बाग पा। हे बागेत तरातांचे फुलपाखे पळल्या कर्नाटकातले दुसरे शार म्हणल्यार मैसूर मैसूरात जायते राजवाडे आसात म्हणच ताका राजवाड्यांचे शार म्हणटात हांगचो मैसूर पॅलेस म्हणजेच अंबा विलास ललिता महल जगनमोहन पॅलेस पॅलेस मन त्या भायर हांगा प्राणी संग्रहालय पक्षी अभयारण्य रेव शिल्प संग्रहालय शिपयांचे संग्रहालय रेल्वे संग्रहालय अशी साबार संग्रहालया कृष्ण कृष्णसागर धरणाचे कुशीक बांधिल्ले वृंदावन गार्डन पळोवन सगळ्यांचे दोळे दिपकावता तरा तराच्या रंगरंगयाळ्या फुलांनी भरिली ही सोबीत बाग पूण संगीताच्या तालार नाचपी उदकाचे फव्वारे पळोवंक वर्सूयभर हांगा सांजेची पर्यटकांची गर्दी जाता मदुराय शार मदुराय शारातले मुखेल आकर्षण म्हणल्यार मिनाक्षी मंदिर संसारातल्या वेची कशा अप्रूप गजाली मदले एक देवळाच्या चारूय वटीया वटीचे हजारांनी देव देवतांच राजा रंगीत मुर्ती नक्षूदपणान ताचे चारूय मुखेल दाराचे तेंगशेर भांगराचे कळस देवूळ पळोवपाक संवसारांतले पर्यटक हंगा वर्सभर व्हडा संख्येन येतात रामेश्वर रामेश्वर शारूय शारूही देवळा खातीर फामाद रामेश्वराक दक्षिणेतली काशी म्हणतात आमचे देऊळ दनपारा साडेतीन वरांचे बावीस पवित्र कुंडा म्हणजेच लहान लहान असतात पर्यटक या पवित्र कुंडातले उदक न पितात आणि देवाचे दर्शन घेतात देवळाचे एके वाटेन एकेच रांकेन एकाच तरेचे हजारा वयर खांबे असतात तेव्हा अशा ह्या येवळांत भितर सरून वाट चुकली तुमी शेणलेच म्हणून कन्याकुमार कन्याकुमारी हे भारताच्या दक्षिणेकडले तो हिंद महासागर अरबी दर्या आणि बंगालची खाडी मिळून तीन वटी येऊपी भारत भारतभुचे पाय धुतात असो भास जाता हांगा रावन फांतोडेर उठून सुर्याचें दर्शन घेवंक मेळटा आनी सांजे वेळार त्याच वेल्यान सुर्य अस्तंती कडेन पाविल्लोय पळोवंक मेळटा हांगा कन्याकुमारीचें देवूळ आसा ह्या देवळान भितर सरतना दादल्यांक शर्ट वा बान्यान घालूंक मनाय आसा पायलांग मान अशें बंदन ना हांगच्या अरबी दर्यात आशिल्ले स्वामी विवेकानंदाचे यादस्तीक पळले बगर भोवडी कशी सोपत यादस्तीक बांधिल्या खडपार बसून एका तेपार विवेकानंद चिंतन मनन करताले खड विवेकानंदाचे हे यादस्तीक म्हणल्यार शांतताचे एक प्रतीक ताचो तूर्णाकृती पुतळो असुळेच्या बरेपणाचो संदेश दिता करिष्ठानू ही झाली भारतातली काही नावातली पर्यटन स्थळां तुम्ही हे तरेन प्रवास करपाचो छंद बाळगिल्यार खूप किती शिकतले हय काय नी दे